तर मंडळी पहा, झाली डाळबाटी तयार आणि हे तळून पण केलेले, म्हणजे वाफून. आणि हे पहा, आपण एकदम अशा पहा रसरस विस्त्यावर केलेले एकदम. तर बघा, एकदम अशी मी गावरान पद्धतीने केलेली आहे. तर पहा, डाळबाटी तर सगळेजण करतात, समजा गॅसवर करतात, वाफून करतात, पण मी आज एकदम अशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, गावरान पारंपरिक पद्धतीनं अशी.
रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज आपण व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली. तर आज मस्त असा डाळबाटीचा बेत केलेला आहे. तर मला स्वयंपाकच करायचा नाही, आज मस्त नाश्त्यासाठी डाळबाटीच बनवायची. तर त्यासाठी मी मिक्स वरण करणार आहे, गोड आंबट. तर त्यासाठी मी सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत, तूर डाळ, हरभराची, मुगाची, उडदाची, पुन्हा मसूर डाळ, सगळ्या प्रत्येक डाळ मी अर्धा अर्धा कप घेतलेले. तर पाहता मिक्स डाळी घेतलेले आहेत. आणि मी काय करणार आहे, इकडं लाकडाच्या शिगडीवर डाळ शिजवणार आहे वरण कुंभारी मातीच्या भांड्यामध्ये. त्यासाठी काय केलेले, इथं भांडं धुवून घेतलेलं आहे, मस्त लाकडाची शेगडी पेटवलेले. आणि आमच्याकडं नाही का 4-5 दिवशी एकसारखा रात्रंदिवस पाऊस होता, तर आज मस्त ऊन पडलेले, एकदम पाऊस उघडलेला आहे. म्हणून म्हणलं चला आज अंगणामध्ये शेगडी मांडलेली लाकडाची, <clears throat> मस्त आज अंगणामध्ये स्वयंपाक करू म्हणलं लाकडाच्या शेगडीवर. तर ह्या पाय इकडं मी पाणी ठेवलेलं मस्त गरम व्हायला डाळ टाकण्यासाठी. आणि इकडं डाळ पण 1-2 पाण्याने छानपैकी धुवून घेतली मिक्स डाळी आणि टाकले. तोपर्यंत इकडं दारावर भाजीवाल्या मावशीवाल्या त्या आमच्या इकडं नाही का ताजं ताजं माळवं भेटतं शेतातलं, सगळे शेताने जातात ना, म्हणून सकाळी लवकरच भाजी विकायला येते दारावर. तर ह्या पाय मी कारले दोडके पण घेतले. इकडं डाळ शिजायला टाकत टाकत असे मस्त ताजं ताजं शेतातलं माळवं भेटतं पा इकडे खेड्यामध्ये. तर चला तर म्हणलं इकडं आता माळवं घेतलं. आणि इकडं पण डाळ चालू होती, मधून मधून चमच्यानं हलवत होते, कारण अशी मोकळी डाळ शिजायला टाकली ना तर असा फेस येतो ना, तर त्यामुळे मधून मधून अशी हलवावं लागते. तर चला म्हणलं डाळ शिजा घातली तोपर्यंत आपल्याला चिंच आणि गूळ थोडासा भिजत घालायचा होता 5-10 मिनिट, कारण आपल्याला गोड आंबट वरण करायचं होतं. तर मी अंदाजाने एक मूठभर चिंच घेतलेली आणि त्याचा अंदाजाने गुळाचा खडा घेतलेला, एक मूठभरचा अंदाज खडा घेतला. आणि याला मस्त म्हणलं चला आता पाणी टाकून याला थोडंसं भिजू घातलेलं आहे मी. आणि आपल्याला जर झटपट करायचं असलं ना तर कोमट पाण्यात पण आपण गुळ आणि चिंच भिजू घालू शकतो. तर चला तर म्हणलं आता हे चिंच भिजत घातली आणि चिंच ही गुळ भिजेपर्यंत इकडं काय केलं मी, तो डाळीला अधूनमधून अधूनमधून बाकीचं काम करेपर्यंत डाळीला पण मधून मधून येऊन हलवावं लागत होतं, कारण उतू फेस येत होता, उतू जात होती डाळ. तर मी काय केलं, डाळ शिजता शिजता तर थोडीशी निमी अर्धी शिजली की त्यात काय केलं मी, एक लसणाची गड्डी सोलून पाकळ्यानं काढता लसण आणि 2-3 हिरवी मिरची आणि एक मोठा कांदा मोठे मोठे काप करून त्याच्यात टाकले. कारण वरण शिजताना हे घातलं ना तर वरण चवीला एकदम भारी लागतं, म्हणून मी शिजताना असे घालते. पुन्हा तेल आणि हळद पण घातली.
कारण लवकर शिजते डाळी म्हणून मिक्स डाळी. आता कुठली डाळ लवकर शिजते, कुठली उशिरा शिजते, तर त्यामुळे हळद आणि तेल घातली पटकन शिजतात. तर चला म्हणलं वरण शिजेपर्यंत तोपर्यंत इकडं आपल्या डाळबाटीसाठी पीठ मळून घ्यायचं होतं. तर त्यासाठी मी काय केलेलं, एक 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर समजा आपल्या घरातल्या मेंबरनुसार घ्यायचं तर 3 वाटी गव्हाचे 1 वाटी रवा घेतले या प्रमाणात. आणि त्यात काय केलेलं आहे, मी थोडासा ओवा चोळून घातलेला आहे. पुन्हा थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडंसं जास्तीच घेतलेलं आहे, चवीला छान लागतं. आणि काय केलं मी वरून आपलं नॉर्मल तेल घेतलेलं आहे, असं गरम करून कडक करून नाही घेतलेलं. आणि पुन्हा हे काय पीठ चांगलं 1-2 मिनिट चांगलं हाताला चोळून घेतलेलं आहे. हे जर पीठ असं चांगलं चोळून घेतलं ना पिठाला तर कसे होते, डाळबाटी चांगली अशी खुसखुशीत होते. मग चांगलं 2-3 मिनटं मस्त चोळून घ्यायचं. आणि त्यानंतर काय केलं बघा, मूठ दाबली तर असं जमा व्हा, असं गोळा व्हा, असं पीठ हे केलेलं आहे. आणि आता काय करायचं, थोडंसं थोडं पाणी टाकून ह्याचा उंडा मळायचा. आणि पीठ कसं थोडंसं घट जाडसर मळायचं, कारण आपण चपाती करायला थोडंसं सैल मळतो ना, तसं नाही मळायचं, थोडंसं जाडसर. आणि शेवटी सैलसर जाडसर आपल्या आपल्या लाटण्यावर करण्यावर आहे. ते आपण थोडासा घट्टसं उंडा मळला मस्त असं झाला पाहिजे तयार करून. तर म्हणलं चला आता हे उंडा मळून हे काय करणार आहे मी, एक 5-10 मिनटं बाजूला ठेवणार आहे झाकून मुरायला. तर तोपर्यंत इकडं वरण शिजलं का पाहायचे. तर पहा असं थोडंसं जाडसर केलेलं आहे. तर चला तर म्हणलं आता हे ठेवून झाकून याला. आणि काय केलेलं आहे मी इकडं, आणि हे काय करायचं, याच्यात रवा असल्यामुळे 5-10 मिनटं थोडं भिजत ठेवलेले आहे. तो पण इकडं वरण शिजलं का पाहिलं तर पहा वरण मस्त शिजलेलं आहे. तर चला म्हणलं लगेच आपण दुसऱ्या मातीच्या भांड्यामध्ये फोडणी पण देऊन घेऊ. तर त्यासाठी काय मातीचे भांडे मस्त धुवून घेतलेले. आणि आता हे बघ गरम झाले छानपैकी. आणि त्यात काय केलं आता मी फोडणीसाठी तेल घातलेले, तेल पण छानपैकी गरम झालेले. तर ह्याच्यात पहिले ना मोहरी घातली, नंतर जिरं घातलेले. आणि काय केलं बा मंडळी, मसाला पूर्ण मिक्स मसाला आहे आमच्याकडे हॉटेल आहे जेवणाचं, तर हॉटेलहून सगळ्या नमुन्याचे मसाले आणले होते आंबट गोड वरणासाठी. तर आपण नुसतं लाल तिखटचं पण वरण करू शकतो, पण म्हणलं चला आंबट गोड करायचं म्हणून थोडासा मसाला टाकावा. आणि त्यामध्ये जिरं मोहरी टाकून थोडासा लसण कट केला टाकला. आणि माझ्याकडे बेडगी मिरची होती, त्या 2-3 मिरच्या पण टाकल्या आणि तुकडे करून, आणि थोडासा खोबऱ्याचा खीस टाकला, कढीपत्ता घातला, थोडीशी आणखी हळद घातली, थोडं लाल तिखट घातलं, कारण आंबट गोड वरणाला थोडंसं तिखट जास्तच लागते. आणि त्यानंतर जे चिंचगुळाचा कोळ केलता ना पाणी, तर ते घातलं फोडणीमध्ये. आणि त्यानंतर वरून मीठ घातलेले तरी, आणि थोडंसं हिंगाचा खडा पण घातलेला आहे, कारण हिंग टाकण्यानं काय होतं, आपल्याला पचन होतं अन्न. तुरीचं वरण हे खाल्लं ना हिंगानं कसं पचन, आपली पचनक्रिया चांगली होते. तर त्यामुळे हे वरण हिंग वापरलेलं आहे मी. आणि चला तर मग आता याच्यामध्ये वरण घातलेले. आणि काय करायचं, आपल्याला वरून पाणी घालायचं असलं ना तर गरम पाणी घालायचं वरणामध्ये कधी पण. जर गार पाणी घातलं ना वरून तर वरणाची चव जाते.
त्यामुळे मी काय केलेलं आहे, असं गरम पाणी करून घेतलेले आणि आता हे वरणाचं भांडं विसरून त्याच्यामध्ये घातलेले. तर हे बा पूर्ण जग भरून पाणी घेतलं होतं गरम करून अगोदरच. तर आता हे थोडं थोडं करून मी असं मस्त भांडं भरून, मातीचं भांडं भरून वरण केलेलं आहे असं भरपूर असं. तर 9-10 जण मेंबरला पुरा असं केले, भरपूर अशी कोथिंबीर पण घातलेली. तर चला आता हे हळूहळू कमी जाळावर वरण मस्त उकळी फुटते, तर तोपर्यंत आपल्याला डाळबाटीचं पीठ मस्त भिजलेले. तर म्हणलं चला आता गोळे तयार करायचे. तर तुम्ही असेच गोळे पण वापरून घेऊ शकता, न लाटता पोळी चपाती, किंवा तुम्ही चपाती लाटून करू शकता. तर मी पायाची चपाती तयार केलेली आहे गोळ्याची आणि चपाती एवढंच उंडा पण घेतलेला आहे. आणि त्याला काय केलेलं आहे मी, अशी चपाती लाटल्याच्या नंतर वरून असं तेल लावलेलं आहे आणि तेल लावल्याच्या नंतर थोडंसं पीठ भुरभुरलेलं आहे. तर आपण चपातीला पहा कसं तेल लावलं की चपाती कशी टम फुगते, असे पडदे सुटतात. तसं केलेलं मी आडवे उभे चाकून 4 भाग केले आणि हे एकावर एक भाग टाकले ते तेल लावून असे 4 भाग म्हणजे 4 पदरी आणि एकावर टाकून या पाहिजे असं मस्त आपण पुरणाचा कसा गोळा तयार करतो पुरणाची पोळी करताना तशा पद्धतीने हे उंडे केलेत पहा. तर मी काय केलेलं आहे, डाळबाटीचे ते 2-3 नमुन्याचे डाळबाटीचे उंडे करून पाहिलेले. तर पहा ही झाला एक नमुना. आता हे दुसरा नमुना मी काय केलेलं आहे, तर अशी चपाती लाटली आणि इकून दुमतील इकून दुमतील इकून इकून अशी चौकून दुमतील तेल लावून आणि पहा त्याचा एक गोळा तयार केलेला आहे. तर हे पहा ते एक नमुना केलेला आहे आणि ह्या पहा ह्या नमुन्याची एकूण गोळा तयार झालेला आहे. तर ह्या पहा असा चांगला घोळून घोळून असा गोल करायचा. तर ह्या पहा 2 नमुन्याचे 2 डाळबाटीचे गोळे तयार झालेले आहेत. थोडेसे मोठे झाल्यानंतर मी बारीक बारीक घेतले. आता हे तिसरा नमुना काय केलेला आहे मी, तर 4 फुलक्या अशा फुलक्या लाटलेल्या छोट्या छोट्या 4. ह्या पहा मस्त प्रत्येक चपातीला तेल लावलेलं आहे, बारीक बारीक चपात्या लाटून पातळ. आणि काय केलं ह्याला पण अशा उभ्या आड्या चाकून कट केल्या आणि ह्या पहा ह्याच्या 4 गोळे याचे पण तयार झाले. थोडेसे छोटे गोळे घेतले, पहिले 2 थोडे मोठे झाले ते, आता थोडेसे लहान साईजचे घेतलेले. तर हे पाशे तर 4 चपात्या एकावर एक ठेवून आता मी काय केलेलं याच्यामध्ये इडली कुकरमध्ये वाफून घेणार आहे. फक्त 5-6 डाळबाटीचे गोळे मी विस्त्यामध्ये घेणार आहे चांगले भाजून, बाकीचे पूर्ण इडली कुकरमध्ये वाफून घेणार आहे. त्यासाठी बा पाणी तांब्यावर टाकलं, मस्त उकळू दिलं, नंतर प्लेटला खाली तेल लावलं आणि डाळबाटीला काय केली चाकून आड्या उभ्या थोड्या रेषा मारल्या, कारण अशा आतून उकडून शिजून निघाव्या म्हणून. आणि तोपर्यंत त्या लावल्या कमी गॅसवर 10 मिनिट लावलं तिकडं. तोपर्यंत इकडं काय केलं म्हणजे 5-6 होत्या ना डाळबाट्या, तर ते विस्तू केला पहा इकडं मस्त विस्त्यामध्ये भाजलेले आहेत. तर राजस्थानी लोक काय करतात, असे विस्त्यामध्ये डाळबाट्या मस्त भाजतात आणि ते फोडून मध्ये असं तूप ओततात आणि ती तूप खूप खातात तिकडली लोक.
तुपाचं तूप जास्त खातात, तशा अशा डाळबाट्या खातात. तर तशा पद्धतीने मी अशा केल्या 5-6 डाळबाट्या, कारण विस्तू तेवढा जास्त नव्हता मग थोड्याच केल्या मालकासाठी, कारण त्यांना अशा विस्त्यात भाजल्या डाळबाट्या आवडतात. म्हणून चला 5-6 आपण थोड्या विस्त्यात करावं. तर ह्या पाय असा 5-6 इकडं केल्या आणि तोपर्यंत तिकडं कुकर पण तयार झाला उकडून. तर पाहिजे भाजलेल्या काल त्या कसे पडदे सुटलेले आहेत मस्तपैकी. तर सगळ्या अशा भाजलेल्या डाळबाटीचे पण असे पडदे सुटलेत. तोपर्यंत इकडं इडली कुकरच्या मधल्या डाळबाट्या तयार झाल्या का नाही म्हणलं बघावं. तर पाया मस्त तयार झाल्या. तर आता उकडलेल्या कशा समजणार, तर काय करायचं, आपला चाकू किंवा काडी घ्यायची आणि मध्ये घालून बघायची. जर लागलं नाही खरकटन तर समजायचं उकडल्या. तर पाही आता मस्त उकडल्या. ह्या पा चाकूमध्ये घालून भेटला तर बिलकुल असा भरलेला नाही काय नाही. तर ह्या पाहिजे आता समजावं ही सगळ्या उकडल्या डाळबाट्या. तर आता हे काय केलं, प्लेटा पूर्ण मी बाजूला काढून थोड्याशा थंड थोड्या होऊ दिल्या आणि त्यानंतर त्यातल्या डाळबाट्या पुन्हा त्या पहा उकडून बघितलं. प्रत्येक डाळबाटी मी पाहिली अशी करून. तर आता काय केलं, ह्या डाळबाट्या काढून मी एका स्टीलच्या चाळणीमध्ये या सगळ्या डाळबाट्या काढून थोड्याशा थंड होऊ देणार आहे. आणि नंतर काय करणार आहे, ह्या एका उंड्याचे चार चार करणार आहे भाग मी तळण्यासाठी. तर ह्या बा पूर्ण काढून घेतल्या अशा पद्धतीनं. तर काय केलं आता हे काढल्या तर बाद झाल्या पाहिजे चाळणीमध्ये, थंड पण झाल्या. तर आता हे काय केलं, पॅडवर घेऊन मी याचे एका उंड्याचे 4 भाग केलेत. तर पहा किती लेअर सुटलेले पहा, प्रत्येक डाळबेट्या अशी सुटसुटीत पडदे सुटलेले आहेत ह्या पहा मस्त. तर असे मी सगळेच उंडे असे कट करून घेतले पहा, जी वाफून घेतली होती अशी ती मस्त. तर पहा किती लेअर सुटलेत भारी असे. तर पाहता हे पूर्ण काय करणार मी आता, आता हे तळण्याची जी तयारी करायची तर त्यासाठी मी शेगडी वेस्टला डाळबाट्या बाजूला काढल्या, पुन्हा शेगडी पेटवली, लाकडं घातली आणि लगेच त्यावर मी कढई ठेवली तेल ओतून, भरपूर असं तेल टाकलं. आता कारण आपल्या कट केलेल्या डाळबाट्या याच्यामध्ये तळून घ्यायच्यात. तर पहा आता मस्तपैकी तेल पण गरम झालं, मी थोडंसं टाकून बघितलं तर पहा तेल मस्त गरम झालेले. तर आता जितक्या बसेल ना तितक्या डाळबाट्या घालणार आहे मी याच्यात. तर घालताना कसं सांभाळून घालायच्या, कारण बोटावर याच्यावर तेल उडण्याची भीती असते. तर ह्या पहा मस्तपैकी आता मस्त छान अशा लालसर कलर होईपर्यंत अशा मस्तपैकी अशा पहा हलवत राहायच्या, म्हणजे कसं सगळ्या अंगून छान तळून निघतात. तर पहा किती लेअर सुटले, असे पडदे सुटसुटीत झाले ते मस्त अशा खुसखुशीत झालेल्या डाळबाट्या. पहा तिकडं 5-6 भाजले एका ताटात ठेवलेत आणि पहा दुसरा पण घाणा मी सोडलेला आहे तेलामध्ये. तर ह्या पहा मस्तपैकी अशा चव अंगुनी चांगल्या तळून निघ अशा मस्त हलवत राहायचं. तर पहा झाल्या पाय असे. आणि इकडं डाळबाटी पण माझं तळणं चालू होतं, तर तोपर्यंत इकडं मालकाला जेवायला वाढलं, कारण विस्त्यात भाजलेला गरम गरम डाळबाट्या छान लागतात. तर ह्यापासून तो जेवायला वाढलं मालकाला. त्या डाळबाट्या फोडून त्याच्यामध्ये पण तूप टाकलेले, ह्या पा वाटी दिले. आणि ह्या पा डाळबाटी पुन्हा त्याच्यासोबत थोडेसे पापड तळले होते, पुन्हा गरम गरम आंबट गोड वरण ताटामध्ये, पुन्हा लोणचं, कांदा, आणि शेंगदाणे चटणी आणि मंडळी कढीपत्त्याची चटणीचा पण व्हिडिओ मी तुमच्याशी मागे शेअर केलेला आहे. तर ती कढीपत्त्याची चटणी पण तोंडी लावण्यासाठी. तर पहा इकडं मालकाचं जेवण पण चालू आहे गरम गरम विस्त्यात भाजलेल्या डाळबाटीचं. आणि आम्ही काय केलेलं आहे, विस्त्यात भाजल्या तर त्यांना आवडतात म्हणून वाढल्या, पण तळलेल्या पण आम्ही 3-4 डाळबाट्या त्यांना दिल्या. म्हणजे या पण खाऊन बघा म्हणलं. अशा पद्धतीनं पूर्ण डाळबाट्या.
तर चला तर मंडळी, मग झाली आपली डाळबाटी तयार. तर पहा, डाळबाटी तर सगळेजण करतात, गॅसवर करतात, वाफून करतात. तर मी एकदम अशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर हे पण केलेले पहा मी वाफून असे आणि तळून, आणि हे पण केले. तर ह्या पहा राजस्थानी लोक असे विस्त्यामध्ये भाजून पुन्हा याच्यामध्ये तूप टाकून असे निवळ तुपात खातात अशी डाळबाटी. आणि अशी पूर्ण अशी वाटीत तूप घेऊन हे तुपात बुडवून खातात राजस्थानी लोक. तर तशा पद्धतीने पण मी हे केलेले थोड्या अशा विस्त्यात भाजून आणि अशा पद्धतीने केलेले आहे. आणि एकदम मी गावरान पारंपरिक पद्धतीने केलेले आहे, लाकडाच्या शेगडीवर चुलीवर बनवलेले, पुन्हा मातीच्या भांड्यामध्ये वरण पण तयार केलेले, म्हणजे सगळे असे गावरान पद्धतीचे केलेले मंडळी. तर डाळबाटी तर सगळेच करतात, पण मी खूप असं म्हणजे याच्याने केलेले आहे, असं सगळं म्हणजे जुन्या पद्धतीनुसार केलेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी डाळ बाटी करण्याची पद्धत? आवडल्यास मला कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्ही पण कधीतरी वेळ काढून थोडंसं अशा चुलीवर लाकडाच्या करून बघा आणि मग टेस्टला पहा किती भारी लागते. आणि अशा पद्धतीने करून आवडल्यास कमेंट करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल ना तर लाईक करा आणि शेअर पण करत जा. आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ गावरान पद्धतीचे शेअर करण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न करू. तर पहा माझी डाळबाटी, म्हणजे हे डाळबाटी नाही का मी एकदम असं काहीच याच्यात टाकलं नाही, फक्त ओवा टाकलेला आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि डाळबाटी कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं करतं, कोणी चपाती दुमतून करतं, कोणी पुटळी करून करतं. तर पहा मी अशी तुम्ही तर पाहिलेली आहे व्हिडिओमध्ये. तर ह्या पहा, फक्त मी चपातीला काय केलेलं आहे, थोडंसं तेल, आपण कसं चपाती लाटताना तेल लावतो आणि थोडंसं पीठ भुरभुरतो तशा पद्धतीने केलेलं. तर पहा किती लेयर्स फुटलेले आहेत ह्या पहा प्रत्येक डाळबाटीला. ह्या पहा प्रत्येक डाळबाटी अशी एकदम खुसखुशीत झालेली आहे. आणि ह्या पहा तेल तर बिलकुल धरलं नाही, ह्या पहा तेल लागायला का कुठल्या डाळबाटीला तेल नाही. ह्या पहा तर एकदम मस्त अशी पहा, ह्या पहा एकदम भारी झालेली अशी. तर म्हणजे पुन्हा भेटू अशाच गावरान पद्धतीच्या व्हिडिओमध्ये पुढच्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम डाळबाटी खायला.